मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता शिगेला पोहोचलेली आहे. नुकतीच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लातूरमध्ये सभा झाली. या सभेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी नेते उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी केलेल्या भाषणाचा विपर्यास काँग्रेसने केलेला आहे आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले हे काल लातूर दौऱ्यावर आले असताना त्यांनी माध्यमांशी बोलताना एकनाथराव शिंदे यांच्यावर जो आरोप केला आहे त्या संदर्भामध्ये आज प्रतिक्रिया घेण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याकडे आपण आलेलो आहोत. नमस्कार भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर आपण तर मुख्यमंत्र्यांच्या सभेला उपस्थित होता.
होतो.
तर मुख्यमंत्र्यांनी देशाच्या पंतप्रधानांच्या सभेला आपण उपस्थित होता, मुख्यमंत्र्यांनी केलेलं भाषण देखील आपण ऐकलेलं आहे. तर या भाषण म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला त्या भाषणाबद्दल?
मला सर्वप्रथम एवढ्या मोठ्या पक्षाचं मग कथित काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षाचं डोकं एवढं भंगार असेल असं मला वाटत नाही की त्यांनी कुण्या संदर्भात बोलले, काय संदर्भ घेऊन बोलले हे न ऐकता अशा प्रकारचं भंगार वक्तव्य करणं अत्यंत चुकी आहे. मुख्यमंत्री असं म्हणाले की एकच फॅक्टर चालणार,
मोदी
मोदी फॅक्टर, बाकी सगळे भंगार पॅटर्न. मग कोण? तर त्यांच्या बरोबरीला आज मोदीच्या कॉम्पिटिशनमध्ये कोण कोण आहेत? तर शरद पवार आहेत,
हो,
पळणारे आमचे उद्धवजी ठाकरे आहेत,
राहुल गांधी.
राहुल गांधी आहेत, लालू यादव आहेत, मुलायम सिंग आहेत. हे या तुलनेमध्ये भंगार पॅटर्न असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी लातूर पॅटर्नला म्हणणं म्हणजे अत्यंत हास्यास्पद आहे. त्यांची बालबुद्धी आहे, त्यांना काहीतरी बोलायचं म्हणून बोलले असावेत असं मला वाटतंय. पटोलेसारख्या राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रांत अध्यक्षांनी असं वक्तव्य करावं ही त्यांची बालबुद्धी आणि विकृत बुद्धी आहे असं मी म्हणतो. लातूर पॅटर्न ही काही काँग्रेसची मालकी नाही. लातूर पॅटर्न आमच्या सगळ्यांची मालकी आहे. इथं शिक्षण घेतलेल्या माझ्यासारख्या माझे मुलं, माझ्या मुली, माझे भाऊ हे आहेत ज्यांनी मुंबईमध्ये कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण घेतलं त्या लोकांचा लातूर पॅटर्नवर अधिकारी नाही. लातूर पॅटर्न ह्या लातूर पॅटर्न जो काही आहे त्याचे भागीदार आम्ही सुद्धा आहोत आणि म्हणून लातूर पॅटर्नला त्यांनी भंगार म्हणलेलं नाही. तो संदर्भ जर लक्षात घेतला भाषणाचा तर आता फक्त आणि फक्त एकच पॅटर्न चालेल, तो म्हणजे मोदी पॅटर्न चालेल. एकमेकाच्या गळ्याला भेटून पाठीत खंजीर खुपसणारा शरद पवार पॅटर्न चालणार नाही. मोदीचा फोटो लावून निवडून येऊन परत काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसणारा उद्धव पॅटर्न चालणार नाही. सतत बदलणारे हे राहुल गांधी बालबुद्धी हा पॅटर्न चालणार नाही. चारा घोटाळ्यामध्ये जेलमध्ये जाऊन आलेले लालू यादव हा पॅटर्न चालणार नाही. असं त्या पॅटर्नवर बोललेले आहेत, लातूर पॅटर्नवर ते बोलले नाही. मी असा विपर्यास करून खोटं बोलणाऱ्या नाना पटोलेचा धिक्कार करतो आणि त्यांच्या बालबुद्धीची क्यू करतो.
हो, त्यांनी माध्यमांशी बोलताना असा गंभीर आरोप केलेला आहे की लातूर पॅटर्नला भंगार पॅटर्न मुख्यमंत्र्यांनी म्हणल्यामुळं मी त्याचा धिक्कार करतो असं नानाभाऊ म्हणाले.
मी त्यांच्या बालबुद्धीचा धिक्कार करतो, कारण लातूर पॅटर्नला मुख्यमंत्री म्हणालेच नाहीत ना. आता मी सांगितलं ना की हे जे पॅटर्न आहे, पॅटर्न कोणता? देशासाठी भांडणारा मोदी यांचा एक पॅटर्न आहे. 370 कलम भिजत ठेवण्यापेक्षा रद्द करणारा पॅटर्न आहे. बोललेलं राम मंदिर बांधणारा पॅटर्न आहे. परंतु एकमेकाच्या गळ्यात गळा घालून पाठीत खंजीर खुपसणारा शरद पवार पॅटर्न जो वसंतदादाशी त्यांनी केला तो पॅटर्न चालणार नाही. मी मग सांगितल्याप्रमाणे उद्धव ठाकरे निवडून मोदीचे फोटो टाकून निवडून आले आणि परत राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, हा पॅटर्न चालणार नाही. बालबुद्धी आणि अशा प्रकारे या पॅटर्नविषयी बोललेले आहेत अशी माझी, आणि त्याला जर थोडी बी सारासार बुद्धी असेल तर तो कुणीही अर्थ काढावा. म्हणून मी सांगितलं की एवढ्या मोठ्या पक्षाच्या अध्यक्षांना असं बोलणं हे त्यांच्या बालबुद्धीची मला कीव वाटते आणि मी त्यांचा धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो.
हो, मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का की नानाभाऊला सवयच आहे काहीतरी करून एखादा असा मुद्दा करायचा आणि प्रसिद्धीच्या ठेवायचा?
काय आपण त्यांना इतकं महत्व का देतो तीच कळत नाही. पक्षाची काय अवस्था झाली आहे, ज्या पक्षाचं ह्या देशामध्ये राज्य होतं, देशात महाराष्ट्रात एक कलमी खांबू होता, आता बघत नाही का तुम्ही पक्षाचे काय हाल झाले, किती जागा घेतल्या. त्या उद्धव ठाकरेंनी त्या सांगलीची जागा न विचारता डिक्लेअर करून टाकली. किती तुम्हाला उद्धव ठाकरे किंमत देऊ लागले. या काँग्रेसची अवस्था काय झाली आहे, सगळे लोक गेलेत आणि काही लोक वाटेवर आहेत.
आज लातूर पॅटर्न म्हणून जी कॉलर टाईट करणार आहेत ना, ते विधानसभेला आमच्या दुर्दैवानं आमच्या पक्षात येतील असं मला वाटतंय. आणि त्यामुळे एकच पॅटर्न चाललेल्या आहे देशामध्ये, तो म्हणजे मोदी पॅटर्न. दगाबाजीचा, फटकेबाजीचा, जुमलेबाजीचा पॅटर्न चालणार नाही असं माझं मत.
लातूरच्या सभेमध्ये प्रकाश आंबेडकरने असं सांगितलं की काँग्रेसचा सँडविच झालेला आहे, मग उद्धव ठाकरे आणि शरद पवार त्याच्यामध्ये काँग्रेसचा सँडविच.
100% सँडविच नाही, चेंदा मेंदा झाला. सँडविच खाता तर येते मधलं, त्यांचा चेंदा मेंदा झालेला आहे, काही राहणार नाही, काँग्रेस नावाला राहणार. या ठिकाणी हे 2-4 कारखाने आहेत, लोक जरा दहशतीखाली आहेत आणि म्हणून देशमुखामुळं थोडं बहुत तरी इथं ते पॅटर्न दिसतंय. दलिताच्या जागेवर सवर्ण, अतिसवर्ण माणूस, गुरु माणूस आणून बसवलाय आणि निवडणूक करताय, हरकत नाही, त्याच्यावर मी वेगळं बोललेलो आहे, बोलेन, परंतु एवढंच सांगेन की खरोखरच काँग्रेसचा चेंदामेंदा झालाय, ज्याचं नेतृत्व राहुल गांधीसारख्या निव्वळ आणि दिशाहीन नेतृत्वाकडे आहे, याचं मला दुःख वाटतं.
आता दादा, आता शेवटचा प्रश्न भाऊ, नाना भाऊनी दादा असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आम्ही 48 जागा जिंकू.
शेख चिल्ली के सपने सपने बघायला काय हरकत नाही. त्यांनी माझं तर मत मी अत्यंत गांभीर्यानं सांगतो की ते 12-15च्या पुढे सर्व मिळून येणार नाही, आम्ही 35-36च्या पुढे राहू. मी हेही मान्य करून चालतो की ही निवडणूक टफ चालू आहे मराठा आंदोलनामुळं, सोयाबीनच्या भावामुळं, परंतु आम्हाला लोकांना हे कन्व्हिन्स करायला आम्ही यशस्वी होऊ लागलोय. ही निवडणूक देशाची आहे, सोयाबीनच्या भावाची. ही निवडणूक मुख्यमंत्र्यांनी आपल्या दिलेल्या रिझर्वेशनला हायकोर्टानं स्टे दिला नाही, हे टिकणारं रिझर्वेशन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे, हे आम्हाला कन्व्हिन्स करून लोकांना सांगावं लागेल. हे आम्ही सांगत आहोत आणि आम्ही नक्कीच 40च्या पुढे जागा जिंकू असं मला स्पष्ट वाटतं.
ज्यावेळेस लातूरमध्ये पंतप्रधान आले आणि ज्यावेळेस एकनाथराव शिंदेंनी स्टेजवर प्रवेश केला त्यावेळेस प्रचंड घोषणा दिल्या गेल्या, उत्साहाने कार्यकर्ते हे करतात ते. तर हे पाहता आणि सभेला मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहता तर तुम्हाला लातूरच्या जागेबद्दल काय वाटतं?
लातूरची जागा 100% आम्ही जिंकणार आहोत. शृंगारेसारखा एक कार्यतत्पर ज्यांनी 537 प्रश्न विचारलेले, पीटलाईन असो, बोगी डब्बा असो, त्यांच्या वागण्याचा स्वभाव असो, त्या माणसाला मी राजकारणात एवढी लोकं बघितले, एवढा सज्जन राजकारणी मी बघितला.
आणि त्याच्यात कधी पोटामध्ये एक आणि ओठावर एक कधीच नसतं, जे आहे ते आहे. आणि त्यापेक्षाही या देशाला आज सगळ्यात महत्त्वाचं काय गरज असेल, हा देश सुरक्षित ठेवण्याची ताकद एकाच माणसाच्या मनगटामध्ये आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि ते देशासाठी काम करतात, त्यामुळे देशासाठी आणि तुम्ही जे म्हणालात की मुख्यमंत्री आल्यावर जो लोकांनी जल्लोष केला तो आमचा माणूस आहे, तो ऑटोवाल्याचा माणूस आहे, तो रिक्षावाल्याचा माणूस आहे, तो शेतकऱ्याचा शेतमजुराचा मुलगा आहे आणि त्या ठिकाणी असलेली गर्दी त्या लोकांची. ज्या माणसानं आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे दुःख भोगून आलेला पहिला मुख्यमंत्री, पहिला माणूस आहे की जो रिक्षा चालवत होता, जो शेतीमध्ये कामं करत होता, जो कार्यकर्ता ते मुख्यमंत्री झाला. बाप मुख्यमंत्री म्हणून पोरग मुख्यमंत्री झालेलं हे नाहीये, किंवा पहिल्या वेळेसच निवडून आल्या आल्या कॅबिनेट मंत्री झालेला हा आदित्य ठाकरे नाहीये, तर हा पोल शीट वाटण्यापासून, शाखा प्रमुखपासून, नगरसेवकपासून, आमदारापासून, मंत्र्यापासून मुख्यमंत्री झालेला हा जनतेतला माणूस आहे. जनतेला तो स्वतःचा प्रतिनिधित्व वाटतो, मग तो ऑटोवाला असेल, मजुरी करणारा काम असेल, त्या सगळ्यांना आपला वाटतो. म्हणून ते स्टेजवर येताच सर्वसामान्य गोरगरीब लोकांनी तो जल्लोष व्यक्त केला.
धन्यवाद भाऊ.